येत्या दहा अकरा आणि बारा या दिवशी जानेवारीच्या आम्ही एक क्रीडा महोत्सव आयोजित केला होता आणि त्या क्रीडा महोत्सवाचे आम्ही एक सात दिवस अगोदरच पालिकेला पत्र देऊन रितसर परवानगी घेतली होती आणि आमची अपेक्षा होती की पालिकेचं जे मैदान आहे ते आमच्या क्रीडा महोत्सवासाठी तयार असेल परंतु त्या मैदानाची पाहणी केली असता असं दिसण्या दिसलंय की ॲथलेटिकसाठी जो ट्रॅक बनवायला पाहिजे तसा कुठलाही ट्रॅक तिथे बनवला गेलेला नाही आहे आणि मैदानाची अवस्था अतिशय वाईट आहे म्हणजे मुलं धावू शकत नाहीत त्या मैदानावर कारण शाळेतली आणि महाविद्यालयीन मुलं तिथे स्पर्धा स्पर्धेमध्ये भाग घेणार होती परंतु मैदानाची अवस्था एवढी वाईट आहे की तिथे अनेक ठिकाणी काचेच्या फुटलेल्या बाटल्या आहेत ज्या दारूच्या असतात अशा बाटल्या तिथे काचा पडलेल्या आहेत काही ठिकाणी ग्रीट टाकण्यात आलेली आहे मुलं नॉर्मली आपले इथे अनवाणी धावतात अशा मुलांना पाहायला ती ग्रीट लागू शकते परंतु पालिका त्याच्याबद्दल काहीही संवेदनशील दिसत नाही आहे आज जा काई दुखा मा तेन जा, तेना जर त्या मुलांना काही दुखापत झाली आणि मग त्यांच्या त्यांना जर काही लागलं तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही असतो ही स्पर्धा जी आहे ती पोस्टपोन करत आहोत आम्हाला अतिशय वाईट वाटतं आहे की अडीच तीन हजार मुलं आज भाग घेणार होती आणि मुलांना अतिशय हौस होती शाळांनासुद्धा उत्साह होता की एक चांगली स्पर्धा आज डोंबिली शहरामध्ये होणार आहे परंतु पालिकेच्या बोंगळ कारभारामुळे नाईला जास्त आम्हाला ही स्पर्धा पोस्टपोन करावी लागत आहे हो त्यांचा सन्मान करतोय आम्ही प्रतिकात्मक म्हणजे उपासात्मक आहे ते आम्हाला वाईट वाटतं आहे की आज आम्ही मुलांसाठी मेडल्स आणि ट्रॉफीज जे सन्मानचिन्ह आणले होते काही सन्मान्य लोकांसाठी त्याच्यामध्ये पालिकेतलेसुद्धा अधिकारी होते परंतु त्यांनी आज आमचा हिरमोड केलेला आहे आणि म्हणून आम्ही प्रतिकात्मक म्हणून त्यांना आम्ही हे देतो आहे की त्यांचा निषेध आहे प्रतिकात्मक की आपण म्हणतो ना काही वेळेला की गुलाबाचं फूल देऊन शिकवावं तसा हा प्रकार आहे परंतु देताना आम्हाला आनंद होत नाही आहे की पालिका आज पाच वर्ष होत आली आहेत एकही लोकप्रतिनिधी नाही आहे परंतु असं वाटत होतं की बाबा इथले जे काही पालिकेचे अधिकारी आहेत ते सक्षमपणे कारभार हाकत असतील परंतु मला असं वाटतं की त्यांना जाब विचारणारं कोण नाही आहे म्हणून इथे असा भोंगळ कारभार सुरू आहे